फेल. हे बघा, आपलं चंद्रयान सुद्धा फेल झालं होतं, आठवते का? पण नंतर पुन्हा प्रयत्न सोडले का आपल्या शास्त्रज्ञांनी? तर पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा वार कोण वार? फक्त शनिवार का? आनंददायी शनिवार. आणि आज आपण प्रयोग करणार आहोत चला शिकूया प्रयोगातून विज्ञान, प्रयोग क्रमांक 3. 3 प्रयोग क्रमांक आपण आज शिकत आहोत. आणि हे प्रयोग आपल्याला दर शनिवारी आपले शिक्षणाधिकारी माननीय श्री संजय ससाने सर हे पाठवत असतात. आणि आजचा प्रयोगसुद्धा खूप छान आहे आणि तो प्रयोग आपण करूया. तुम्ही सगळं साहित्य आणलेलं आहे आणि पहिल्यांदा मी करून दाखवेल, तुम्ही लक्षपूर्वक पाहायचं, निरीक्षण करायचं. लिंबू आहे तुमच्याकडे, मेणबत्ती आहे, कोरा कागद आहे. लिंबू कापायसाठी छोटासा चाकू माझ्याकडेच आहे, मी तुम्हाला कापून देईल लिंबू. तर चला आपण प्रयोगाला सुरुवात करूया. आणि सुरुवातीला आपण लिंबाचा रस एका वाटीमध्ये काढला आणि माचीसच्या काडीने ज्या बाजूने गुल नाही त्या बाजूने त्या रसाच्याद्वारे शाळेचं नाव कोऱ्या कागदावर लिहिले आणि त्यानंतर थोडा वेळ ते लिहिलेलं जे आहे अक्षर ते सुकू दिलं. हे बघा, मी शाळेचं नाव काढलं. अदृश्य भाषा म्हणजे हे लिंबाचा रस जेव्हा सुकेल तेव्हा त्या कागदावर काहीही दिसणार नाही, परंतु जेव्हा आपण तो कागद मेणबत्तीच्या वर धरला, जळणार नाही एवढ्या अंतरावर जर आपण धरला तर त्यानंतर हळूहळू उष्णतेचा परिणाम लिंबातील सायट्रिक ॲसिडवर होऊन आपल्याला त्या कागदावरील अक्षरे दिसायला लागतात आणि मुलांसाठी हे खूप आश्चर्यकारक गोष्ट असते. म्हणून जादूची भाषा असं या प्रयोगाला नाव दिलेलं आहे. परंतु वास्तविक हा विज्ञानाचाच भाग असल्यामुळे परंतु लहान लहान मुलांना विज्ञान एकदम न सांगता अशा मनोरंजन स्वरूपातून सांगितले जातं. जादू
नाही सर.
जादू नाही, बरोबर.
विज्ञान.
ह्या दिसत आहे जि प शाळा मोजा रोड, पंचायत समिती वाशिम.
जी मोजा रोड, वाशिम.
आता इथे आपण पवर अनुस्वार द्यायचं विसरलो होतो, कारण ते अदृश्य लिहिलं होतं ना आपण, त्याच्यामुळे त्याच्यावर जर आपण अनुस्वार दिला असता तर ते पण प दिसलं असतं, बरोबर दिसत आहे.
हो.
तर हे काय आहे त्याच्यात?
थोडं अंतर धरायचं, कागद जळणार नाही ही काळजी घ्यायची तुम्हाला. कागद जळणार नाही असा उंचीवर धरायचा. हे बघ, इथे येते येते हिचं येत आहे रे बघा. बघा याचं पण उमटलं, उमटलं. काय काढलं तो स्वराज? मन मन फेल. हे बघा, आपलं चंद्रयान सुद्धा फेल झालं होतं, आठवते का? पण नंतर पुन्हा प्रयत्न सोडले का आपल्या शास्त्रज्ञांनी? आणि मग काय झालं? चंद्रयान सक्सेस झालं, यशस्वी झालं. झालं होतं ना, आपण टीव्हीवर सुद्धा पाहिलं होतं. त्यामुळे फेल जरी झालं तर परत करा. हा प्रयोग आहे, प्रयोग हा करायसाठी असते. जोपर्यंत त्यामधून आपल्याला काही निष्कर्ष दिसत नाही तोपर्यंत हा प्रयोग करायचा असतो. हे बघा, फुल उमटलं हिचं. काय आलं फक्त? अरे डोळे चाले. संस्कारचं उमटलं, सगळ्यांचंच उमटणार. हे बघा, आदित्यचं पण उमटलं. हां, किती छान. तुमच्या दोघांचं पण उमटलं. आता बघ किती छान उमटलं.
माझं पहिल्या बारीलाच बरोबर आलं.
काही काढलं.